खानदेशामध्ये थंडीला सुरुवात झाली की सगळ्यांनी गावकऱ्यांच्या घरात वांग्याचं भरीत केलं जातं. भरिताचं वांगं काड्यांवर आणि चुलीवर भाजली जातात. खानदेशातील भरिताच्या वांग्याला वेगळीच चव असल्यानं सर्वत्र भरीत खाण्यासाठी खवय्यांना एक वेगळाच आनंद येत असतो. सुरुवातीला बाजारपेठेत भरिताचं वांग्याची आवक कमी असल्यानं ऐंशी रुपये ते शंभर रुपये किलोने ती विक्री जात असायची. परंतु आता मार्केटमध्ये भरिताच्या वांग्याची आवक वाढल्यानं चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलोनं ही वांगी विकली जात आहेत. चोपडा इथं भाजीपाला मार्केटमध्ये जळगाव, यावल बाहेर गावाहून व स्थानिक शेतकऱ्यांकडून भरिताचं वांगं विक्रीसाठी येत असल्याचं दिसून येत आहे.
सध्या कसं आहे की आता थंडीचा सीझन चालू आहे आणि आपल्या खानदेशात भरताचे वांगे हे प्रसिद्ध आहेत आणि सध्या थंडीच्या सीझनमध्ये त्यांची आवक भरपूर प्रमाणात असते. तसंच त्यांचा जी काही टेस्ट आहे ती आपल्या प्युअर खानदेशी वांग्यांची आहे, ती या दिवसात एकदम चांगली लागते आणि बहुतेक सर्वच गावांमध्ये सध्या थंडीच्या दिवसात याची आवक चांगल्या प्रमाणावर होते.
ते जे अ, वांग्यांचे भाव काय चालू आहे, ते ग- खाणाऱ्यांना परवडत आहे का?
सुरुवातीला थोडेसे जास्त होते, सत्तर ऐंशी रुपये किलो प्रमाणापर्यंत होते, परंतु आता पन्नास रुपये किलोपर्यंत आहेत.
आहे, म्हणजे खाणाऱ्यांना बी परवडत आहे.
हो, तसं चाळीस पन्नास रुपये किलो हरकत नाही.
काय हरकत नाही. भरताचे वांगे आता विक्रीसाठी आपण ठेवलेले आहे, आणलेले आहेत, काय भाव चालू आहे आता?
चाळीस पन्नास रुपये किलो चालू आहे.
आणि सुरुवातीला काय भाव होता?
सुरुवातीला ऐंशी नव्वद.
ऐंशी नव्वद शंभर रुपये किलोपर्यंत वांगे होते.
हां.
मागच्या ज्या आठवड्याला शंभर रुपये किलो विकले आम्ही.
आता आवक वाढली आहे का?
हो,
आवक वाढली, खाणाऱ्यांची मागणी वाढली.
हां.
हिवाळा असल्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये फुल मागणी असते वांग्यांची,
अ,
त्याच्यामुळे भाव उतरले. आता आवकही वाढली.
अजून भाव कमी होतील का?
होऊ शकता.
हां. आवक वाढली तर भाव कमी होतील.
हो, पण शेतकऱ्यांना नाही परवडणार.
अ, नाही.
आवक वाढली, भाव कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांना परवडणार नाही.
नाही. ते वांगे कुठून आहे आता आपल्या या मार्केटला?
आपल्याकडे सावद्याहून, जळगावहून, यावलहून काही स्थानिक शेतकऱ्यांनाही लावलेले आहे.
जळगाव जिल्हा.
लावलेलं आहे. तर आता मागणी जास्त आहे.
मागणी जास्त आहे.
आता म्हणजे भारताचे वांगे मार्केटात दोन दिवसा अगोदर मार्केटात आवक कमी झाल्यामुळे आणि दोन दिवसानंतर मार्केटात आवक जास्त झाल्यामुळे भारताचे वांगे आता आम्ही चाळीस ते पन्नास रुपये किलो किरकोळ विक्री करतोय. याच्या अगोदर आम्ही सत्तर ते ऐंशी रुपये किलो भारताचे वांगे विक्री करत होतो.
अ, आता आवक चांगली आहे.
आता आवक भरपूर आहे आणि भाव कमी आम्हाला मिळतोय, म्हणून आम्ही कमी भावात माल विकतोय मार्केटात.
हे वांगे कुठून आणता आपण?
हे वांगे आपलं कासोदा, आपलं तिकडं बादली वगैरे तिकडचे वांगे येतात आपल्या मार्केटात, चोपडा मार्केटात.
स्थानिक आपल्या तालुक्यात लागवड असेल?
नाही, आपल्या तालुक्यात कमी लासूर,
आहे तर कमी प्रमाणात आहे, कमी प्रमाणात आहे तालुक्यात,
हा हा तालुक्यात कमी प्रमाणात आहे. बाहेरगावचा माल आल्यामुळे मार्केटात जास्त ढेसर झाल्यामुळे आज भारताचे वांग्याचे रेट कमी झाले.
कमी आहे सर. तरी बी आता जे चा- चाळीस रुपये पन्नास रुपये विक्री आहे, तर घेणारे ग्राहक भाव करत असतील.
हा हा गिराईक भाव करता ना. गिराईक म्हणजे आपण जे पन्नास रुपये किलो सांगतात ते तीस रुपये किलो, मग आपल्याला परवडत तर आपण चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये किलो त्यांना देतो आपण माल मार्केटात.